नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मिक्सरही न वापरता आणि कोणतंही मशीन वापरता एकदम मस्त अशी फेसाळलेली दाट कॉफी कशी बनवायची ना, आज हे आपण बघणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कॉफी नेसकॅफेचा पॅक घेतलेला आहे. इथं दूध गरम करायला ठेवलं. आपल्याला जितकी कॉफी बनवायची तितकं आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आणि दूध चांगलं मस्त असं उकळू द्यायचं. आता इथं मी साखर घालते आणि साखर तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कारण कोणाला कमी गोड आवडते तर कोणाला खूपच गोड आवडते. आणि तुम्ही कॉफी घातली आणि कॉफी पावडर पण तुमच्या तुमच्यानुसार घाला, कारण कोणाकोणाला एकदम स्ट्रॉंग कॉफी लागते तर कोणाला एकदम नॉर्मल लागते. आता इथं आपल्या घरामध्ये हँड मिक्सर तर सगळीकडेच असतो. आता काय करायचं, दूध घातलं की लगेच ह्याला असं चांगलं त्या मिक्स मिक्सीच्या साहाय्याने असं फेटून घ्यायचं आणि फार काही वेळ लागत नाही बरं का, फक्त एका मिनिटामध्येच आपलं हे मस्त अशी फेसाळलेली दाट कॉफी तयार होते. आता सध्या पावसाळा चालू आहे आणि आपण चहा तर रोज पितो, तर कधी एखाद दिवस का होईना मस्त अशी दाटसर फेसाळलेली कॉफी बनवायची. आता कॉफी प्यायला कॉफी शॉपवरच जावं असं थोडंही, आपण आपल्या घरामध्ये अशी मस्त दाटसर फेसाळलेली कॉफी बनवू शकतो आणि मस्त असा पावसाचा आनंद घेऊ शकतो. आता इथं बघा अशी मस्त अशी फेसळून आपली कॉफी तयार आहे आणि तुम्हाला विश्वासही बसणार नाही इतकी मस्त अशी फेसळलेली कॉफी आपण घरच्या घरी बनवू शकतो. आणि बघा आता आपली मस्त अशी कॉफी तयार झाली. आता मी तुम्हाला चमच्याने दाखवते किती मस्त अशी फेसाळलेली आपली कॉफी तयार झाली. आता वरतून आपल्याला चोको बिट्स घालायचे किंवा कॉफी पावडर घालायची किंवा कोको पावडर घालायची आणि असं मस्त असं वरतून लेयर तयार करायची. आणि हे बघा तुम्ही चमच्याने तुम्हाला दाखवते अशी मस्त अशी आपली दाटसर फेसाळलेली कॉफी तयार झाली आहे. आवडली तर लाईक करा.